दिघवद गावाच्या शेजारी रस्त्याचं हे नवीन काम चालू आहे. तिकडं नाल्यांचं काम स्वतः जे सी बीच्या सहाय्याने स्वतः शेतकरी करून घेत आहे. हे बघा, रोडवरून पाणी वाहत आहे इथे. या रोडनेच प्रवाह जातो आहे आणि इकडच्या साईडनं हे काम चालू आहे नव्याने, हे नव्याने काम चालू आहे. आताच तिकडचं नाले उकरायला स्वतः शेतकऱ्यांनी केलं आहे, पण प्रशासनाचं म्हणजे ज्या संबंधित ठेकेदाराचं या ठिकाणी मशीन आता आलं आहे आणि ते या ठिकाणी या ठिकाणी आता मशीन चालू झालं आहे. इथं नाले उकरायचं काम चालू केलं आहे त्यांनी. शेतात पाणी जात असताना या ठिकाणी हे बघा, हे पाणी जाऊ राहिलं आहे. हे बघा, कांद्यांमध्ये पाणी गेलं आहे यांच्या आणि पाणी गेलं आहे तर ह्या ठिकाणी आता नाले उकरायला या बा यांच्या प्र हे मशीन आलं आहे.
हे सग सगळं
या जे सी बीच्या सहाय्याने आता इथं नाले उकरायचं काम चालू आहे. आपण विचारू इथल्या शेतकऱ्यांना काय प परिस्थिती आहे म्हणून. बोला, काय म्हणता, काय परिस्थिती इथली?
इथली परिस्थिती अशी आहे का हे गावपाटाचं पाणी सर्व या नाल्या नसल्यामुळं सगळं वाटाणं सगळं कांद्या रोपाय सगळं वावरात शिरलं गेलं आहे. आम्ही शेतकऱ्यांना काय करायचं? या रस्त्याला नाल्या नाही. हां, नाल्या उकरायला लावल्या तर ते म्हणते रस्ते उकरू नका, रस्ता सोडून द्या, वावरात कांद्या टाकायचे का मग माती.
नाल्या उकरायची सोय लवकर करा ते.
हां, मग आता हे जे पाणी येऊ राहिलं
हे सगळं नाल्याचं पाणी आहे, गावपाटाचं पाणी आहे, याला पाण्याला याला नाल्याच पाहिजे, पण याला नाल्याची सोय नाही.
या नाल्या को कोणी केल्या नाही? तुम्ही केल्या नाही का करू यांनी जे काम करताय रोडवाल्यांनी केलं नाही?
रोडवाल्यांनी केल्या नाही.
असं असं आता
आमचं म्हणणं आहे नाल्या करायचं, आमचं शेतकऱ्याचं दुमत नाही आहे.
हां,
नाल्या करून घ्यावं ते.
नाल्या करून घ्यावं आमचं म्हणणं आहे, आमचं कुठलं दुमत नाही आहे.
हो, नाल्या करून घ्यावं ते.
बरोबर.
नाल्या करायला आमची काहीच अडचण नाही.
हां, आता बघा, शेतकऱ्यांनी सांगितलं आहे नाल्या करायला कुठला जुमत नाही. आताच या ठिकाणी हे मशीन आलं आहे आणि ते नाल्या करतंय.
चल थोडं थोडं असंच थोडं थोडं चल.